गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे त्याचा मी रिस्पर्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि त्या मराठा आंदोलनावर समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काज भर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं मग मी उदर घेण त्यांनी सांगितलं माझ्या गाडीला वापरत आलं पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची फोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलनात त्यांचं नाव ना पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतात याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की पाटीलजी पाटीलजीनी पण नोंद करावी त्यांचा भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा येतो खरं तर शिकवण आहे की काय आव्हान असेल पण हे नव्हते आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललं आहे संघर्ष चालला आहे जो व्यवस्थित चालला जे शडांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गायबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करायचा